राम राम मंडळी. आजचा मुद्दा व्हिडिओ बनवण्याचा हा की आमचे मित्र धनुभैया भालेराव खास वसमतहून पाथरीला काही कामानिमित्त गेले होते. तर अचानक त्यांना आठवण आली की बाबा नितीन खरोडे यांचं हॉटेल पांडुरंग कृपा हे पाथरी रोडवर आहे. त्यांनी मला अचानक कॉल केला. आम्ही परभणीहून निघालो होतो आणि मी लगेच होईल तितकं फास्ट तिथं त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला आणि मी आल्याच्या नंतर ते आले आणि त्यांना मस्तपैकी भूक पण लागलेली होती आणि त्यांना जेवणाची ऑर्डर द्यायला सांगितली.
या समोर आहे.
तर
नमस्कार, मी धनंजय भालेराव, क्षेत्रीय प्रबंधक, ॲग्रोपिक इंडस्ट्रीज. आमचे सर्वप्रथम तर सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आमचे धडपडे मित्र, मार्गदर्शक नितीन भैया खरोडे यांनी पांडुरंग कृपा हॉटेल सुरू केलं. मागच्या कित्येक दिवसांपासून इच्छा होती यायची. आता मित्राच्या हॉटेलला गेल्यानंतर व्हिडिओमध्ये बोलण्याचं कारण एवढं आहे की आजपर्यंत मी सर्वात फेमस भाजी आहे लाल शेवग्याची, न्यू पंकज धुळे म्हणून, पण त्यांच्याही पुढं जाऊन क्वालिटी एक नंबर जर कुठं खायची असेल तर रसिक जे काय खवय्ये आहेत त्यांना मी परत एकदा सांगतो, हॉटेल पांडुरंग कृपा आपल्या परभणीपासनं मानवत रोडवर, ताडबोरगाव ना, ताडबोरगावच्या रोडवर राईट साईडला आहे.
ताडबोरगावच्या जवळ.
एक नंबर क्वालिटी, स्वच्छता. आता आमचे मामा पण आहेत. मामा, कशी वाटली क्वालिटी? नितीन काळे आमचे जोडपळीचे माझे सख्खे मामा आहेत, ते पण जेवायला आलेले आहेत. स्वच्छता, जेवण सुपर्ब, एक नंबर, A1 quality. चालतं.
धन्यवाद.